नाबार्डच्या स्थापना दिनानिमित्त पुण्यात यशोदा येथे आयोजित कार्यक्रमात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सहकार क्षेत्राच्या योगदानावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितलंय की देशातील आठ लाखांहून अधिक सहकारी संस्था ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देत आहेत. त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था अकराव्या स्थानावरून चौथ्या स्थानावर पोहोचली आहे. हिंदी सक्तीच्या वादावर बोलताना त्यांनी मुलांच्या भविष्यासाठी मराठीसह हिंदी आणि इंग्रजीचे महत्त्व अधोरेखित केले. वैष्णवी हत्येप्रकरणी पारदर्शक चौकशी झाल्याचेही त्यांनी नमूद केलंय.
बघा, हे शेवटी आपल्या देशात लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापलं मत मांडायचा अधिकार आहे, त्याला त्याचं म्हणणं मांडायचा अधिकार आहे. पण ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री स्वतः सांगतात की जी आर मागे घेतला, या राज्यात फक्त मराठी हीच भाषा सक्तीची असेल, पण ज्या वेळेला आमच्या मुलांना भविष्य त्यांचं करायचं असेल तर त्यांना हिंदी आणि इंग्रजी भाषासुद्धा आल्या पाहिजेत, ही त्याच्या मागची भूमिका आहे, याच्यात गैर काही नाही. मला असं वाटतं हे स्पष्ट झाले. शेवटी Maharashtra तली जनता ही सुज्ञ आहे, त्यांना सगळं समजतंय आणि मला असं वाटतं की हे शेवटी बघा, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं, पण कुठंतरी मला वाटतं सातत्यानं तेच एकाच विषयावरती राजकारण किती दिवस करावं हे शेवटी जनता ओळखते आणि मग ते आपोआप ज्याचं त्याला शेवटी जनता जागा दाखवते. पण मला त्याच्यात जायचं नाही. आमची भूमिका काय, आमचं सरकार म्हणून भूमिका काय, आमची पार्टी म्हणून भूमिका काय, आमचे नेते म्हणून आमची भूमिका काय, हे देवेंद्रजींनी वारंवार सांगितले.